डिगस येथील कालिका शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डिगस माध्यमिक विद्यालय यांच्या वतीनं माजी आमदार कैलासवासी पुष्पसेन सावंत यांचा प्रथम स्मृतिदिन करण्यात आला. यावेळी विविध पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. डिगस माध्यमिक विद्यालय इथं माजी आमदार कैलासवासी पुष्पसेन सावंत यांचा प्रथम स्मृतिदिन साजरा करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर उपाध्यक्ष विठ्ठल पवार, सचिव भूपतसेन सावंत, जिल्हा परिषद सदस्य अमरसेन सावंत, मुख्याध्यापक दीपक आळवे, माजी सरपंच राजा पवार, एकनाथ पवार, लक्ष्मण पवार, दाजी पवार, संचालक रामचंद्र घोगळे, शिक्षक संजय वेतुरेकर, शिक्षिका अनुजा सावंत, अश्विनी ताम्हाणेकर, अशोक राणे, रमेश कांबळे, संतोष गोसावी, प्रदीप वेतुरेकर, प्रवीण राणे, दीपक कदम, मराठा शिक्षक शिक्षकेतर संघाचे भाऊसाहेब महाडदेव, नरेश परब, श्री सामंत, सानिया सावंत आदी उपस्थित होते. यावेळी माजी आमदार कैलासवासी पुष्पसेन सावंत कृषी मित्र पुरस्कार डिगस येथील प्रगतशील शेतकरी एकनाथ पवार यांना मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी माजी विद्यार्थी प्रणय पवार यानं या विद्यालयाला प्रोजेक्टर आणि कूलर भेट दिली म्हणून त्याबद्दल त्यांचे भाऊ लक्ष्मण पवार आणि दाजी पवार यांचा सत्कार करण्यात आला. तसेच शिक्षक भारतीतर्फे साने गुरुजी शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल रामचंद्र घाडी यांचा सत्कार, झिलू सावंत यांना आप्पासाहेब पटवर्धन सेवा पुरस्कार मिळाल्याबद्दल तसेच शिक्षिका अनुजा सावंत यांना सिंधुदुर्ग जिल्हा माध्यमिक आणि अध्यापक विद्यालय शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघ यांच्या वतीनं तेज शिक्षण गौरव पुरस्कार मिळाल्यानं त्यांचाही गौरव करण्यात आला. सिंधुदुर्ग लाईव्हचे करस्पॉन्डंट गुरुप्रसाद दळवी यांना कैलासवासी वसंत दळवी पुरस्कार मिळाल्यानं त्यांचा सत्कार करण्यात आला. विद्यार्थिनी सानिया मेस्त्री हिला माध्यमिक शिष्यवृत्ती प्राप्त झाल्यानं तिचाही सत्कार करण्यात आला. यावेळी घेण्यात आलेल्या निबंध स्पर्धा, क्रीडा स्पर्धांमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांना स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन बक्षीस वितरण करण्यात आलं. तसेच दहावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा बक्षीस देऊन सत्कारही करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक दीपक आळवे, सूत्रसंचालन संजय वेतुरेकर तर आभार प्रदर्शन अनुजा सावंत यांनी केलं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.